Welcome to students. Today we have teach about the rhyming words, यमक जुळणारे शब्द. आजच्या घटकामध्ये रायमिंग वर्ड्स, यमक जुळणाऱ्या शब्दाविषयी आपण माहिती घेणार आहोत. आणि rhyming words means those words sound are similar, those words is called as rhyming words. ज्या शब्दाचा लास्ट साऊंड सेम असतो, bat cat, doll ball, mall hall, say day, अशा टाईपचे जे शब्द असतात ते रायमिंग वर्ड्स, यमक जुळणारे शब्द असतात, ज्यांचा शेवटचा जो उच्चार असतो तो सारख्या स्वरूपाचा असतो, त्यांना रायमिंग वर्ड्स, यमक जुळणारे शब्द असे म्हणतात. या घटकावर आधारित काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची माहिती आपण घेऊया. Question number one, choose the correct rhyming word for bell. Bell या शब्दाशी यमक जुळणारा शब्द निवडा. Option number one girl, option two ball, option three well, option four call. Bell girl match होत नाही, बेल बॉल मॅच होत नाही, बेल वेल मॅच होत आहे, बेल कॉल मॅच होत नाही, बेल वेल हे मॅच होत आहे, यमक जुळत आहे, म्हणून ऑप्शन नंबर थर्ड वेल हे बरोबर. Question two, find word that does not rhyme with others. कोणत्या शब्दाचे इतर शब्दाशी यमक जुळत नाही? Option one pick, option two kick, option three pink, option four tick. यामध्ये पिक, किक, टिक हे जे तीन शब्द आहेत ते एकमेकाशी रिलेटेड आहेत, एकमेकाशी यमक जुळणारे आहेत. यातील ऑप्शन नंबर थर्ड पिंक हा जो शब्द आहे तो इतरांशी यमक जुळत नाही, म्हणून ऑप्शन नंबर थ्री पिंक हा जो शब्द आहे तो इतर शब्दांशी यमक जुळणारा शब्द नाही. Question number three, choose the proper pair of rhyming words. यमक जुळणारी योग्य जोडी निवडा. Option first name same, option second go to, option three ten sun, option four cold called.
या चारही ऑप्शनमध्ये कोल्ड कॉल्ड हो जुळत नाही, टेन सन जुळत नाही, गो टू हे देखील जुळत नाही. Name same, option number first name same हे जुळत आहे. हे रायमिंग वर्ड्स आहेत, म्हणून यमक जुळणारी योग्य जोडी जी आहे ती नेम सेम ही आहे. Question number four, select the correct rhyming word to fill in the empty box. रिकामी चौकट भरण्यासाठी योग्य यमक जुळणारा शब्द निवडायचा आहे. Ten, man, pen, empty box. Option one pin, option two hen, option three gun, option four man. Pin होणार नाही, हेन होईल, गन होणार नाही, मॅन होणार नाही, म्हणून ऑप्शन नंबर सेकंड हेन. पर्याय क्रमांक दुसरा जो आहे, दोन आहे, हेन हे या ठिकाणी जुळेल, म्हणून एच ई एन हेन हा जो शब्द आहे तो या ठिकाणी रायमिंग वर्ड होईल. आजच्या घटकामध्ये आपण रायमिंग वर्ड, यमक जोडणारे शब्द व त्याची एक्झाम्पल याविषयी माहिती घेतली. Thank you.